डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी सकाळी 10:30 वाजता अचानक प्रशासकीय इमारतीसह परीक्षा भवनातील विविध विभागांची पाहणी केली आहे. त्यात अर्ध्यापेक्षा अधिक कर्मचारी वेळेवर आले नव्हते. या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईच्या सूचना कुलगुरूंनी संबंधित विभाग प्रमुखांना दिल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
कुलगुरू वेळेपूर्वीच कामकाजाला सुरुवात करतात. त्यामुळे अनेक संवैधानिक अधिकाऱ्यांनाही कुलगुरूंपूर्वी यावे लागतं. त्यामुळे सुरुवातीच्या काळात अनेक कुलगुरूंनी सकाळी दिलेल्या आकस्मिक भेटीमध्ये अनेक कर्मचारी अधिकारी गैरहजर असल्याचं आढळलं. त्यामुळे सायंकाळी कक्ष अधिकारी, सहाय्यक कुलसचिव विभागातील कर्मचारी अधिकारी वेळेवर येत. मात्र काही दिवसांपासून पुन्हा पहिले पाढे 55 प्रकार सुरू होता. त्यामुळे डॉ. फुलारी यांनी सोमवारी सकाळी प्रशासकीय इमारतीत आल्यानंतर स्वतःच्या कार्यालयाच्या शेजारच्या विभागापासून प्रशासकीय इमारत, परीक्षा भवनामधील विभागांना कुलगुरूंनी सोमवारी सकाळी भेट दिल्या. काही बाबी आढळल्यामुळे सायंकाळी बैठक घेऊन संबंधितांना सूचना केल्या. त्यामुळे सुधारणा होईल. डॉ. प्रशांत अमृतकर कुलसचिव सायंकाळी घेतली अधिकाऱ्यांची यांनी बैठक. कारवाई करण्याचे आदेश. उपकुलसचिव यांची उच्चस्तरीय बैठक देखील घेतली होती. या बैठकीमध्ये गैरहजर किंवा विभागात हजर नसणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं समजतंय. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.